नमस्कार, मी सारिका, Vihangved Recipe चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फ्लॉवर वाटाण्याची सुखी भाजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतले. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालणार आहे. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून मी घेतलेला आहे, तो आपण आता त्याच्यामध्ये घालूया. कांदा थोडासा आपण तेलामध्ये नरम करून घेऊया. कांदा आपला छान असं तेलामध्ये नरम झाला की त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे मी, तो सुद्धा आपण आता याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा टोमॅटो तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कांदा टोमॅटो आपला चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये मी पाव चमचा आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण पेस्टसुद्धा तेलामध्ये छान अशी आपली भाजून घ्यायची. कांदा टोमॅटो आलं लसूण पेस्ट छान असं परतवून झालं की त्याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, पाव चमचा घालणार आहे काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला. आता हे छान असं कांदा टोमॅटोमध्ये हे मसाले आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असं मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी जर असं 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहे, जेणेकरून आपला मसाला खाली लागू नये म्हणून. आणि एक अर्धा मिनिटभर मी झाकण ठेवून देणार आहे. अर्धा मिनिटभर झाकण बघा ठेवून झालेलं आहे. हे बघा, मस्त आपल्या मसाल्याला रंग आलेला आहे छान असा. आता या मसाल्यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ. मीठसुद्धा छान असं मस्त परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी फ्लॉवर आणि वाटाणा घालणार आहे. फ्लॉवर वाटाणा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. एक फ्लॉवर वाटाणा छान असा मसाल्यामध्ये परतवून झाला, त्याच्यावर झाकण ठेवून मी एक अर्धा मिनिटभर शिजवून घेणार आहे. फ्लॉवर वाटाणा आपला आता थोडासा शिजलेला आहे. हे बघा छान असा. आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे एक मोठा बटाटा, सालं काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. बटाट्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून ते मी नंतर घातलं आहे. हे बघा, आता 1 मिनिटभर आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. हे बघा, छान असं मस्त असं शिजलं गेलं आहे. जर असं मला असं बटाटा थोडासा कच्चा वाटतो आहे म्हणून मी अजून 1 मिनिटभर झाकण ठेवून देणार आहे. गॅस आपण मंद ठेवायचा आहे. हे बघा, अजून 1 मिनटं झालेलं आहे, झाकण मी काढलेलं आहे. भाजी बघा आपली व्यवस्थित मस्त अशी शिजली गेली आहे, बटाटा वगैरे व्यवस्थित शिजला आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तयार आहे आपली फ्लॉवर वाटाण्याची सुखी भाजी. ह्याच्यात कोणत्याही प्रकारचं मी वाटप वापरलेलं नाही आहे. टिफिनसाठी हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही नक्की भाजी बनवून बघा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.